महाराष्ट्रातला विधानसभेचे निकाल जवळ जवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के बाहेर पडले जनतेनं महायुतीला मान्यता दिली आज आम्ही दोनशेच्या दोनशे अडीच दरम्यान पर्यंत आम्ही महायुतीचे सगळ्या निश्चितच माझी चौकार आहे माझा चौकार करत असताना हायस्ट नेट न जनतेने मला देण्याचं एकच कारण संपर्क असू द्या आपल्या गोष्टी मध्ये आणि महत्वाची गोष्ट विकास विकासाच्या माध्यमावर आम्ही निवडून लढलो आणि सगळ्या जनतेनी माता बंदींनी वडील माणसाने सगळ्या मतदार बंधूंनी माझ्या कार्यकर्त्यांनी खूप कष्ट घेतलं आणि हा विजय संपादन केला त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो